Seat आहे, हे आमची ब्लेड आहे. डायरेक्ट जाते ब्लेड याच्यात आणि
डड्डनंग डड्डनंग.
नाच बाई नाच. हं, नाच, नाच.
डड्डनंग डड्डनंग नाच बरं.
डंग नंग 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 डंग नंग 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 डंग नंग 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 डंग.
नाही.
नाही. नमस्कार मंडळी, मी दिनेश म्हणजेच Marathi blogger. बघू शकता आमची कंचना. कंचना इकडे बघ. हाय कंचना. वॉकर वॉकर. गाडीचा आवाज ऐकला की लगेच पळते. चला जाऊयात कामावर. आपले ओमाशी तिकडे गाडी काढायला. जायचं बाई तुला? जायचं मारायला. ईशा? चल.
नाही म्हण, नाही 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 म्हण, नाही.
अंकल उठून जायचं नाही, अंकलला उठून जायचं. बाई हुशार आहे म्हणजे.
बघितलं कशी आग?
पाय कशी वाजवते पाहिजे.
नाही म्हणा काही नाही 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 म्हणा.
नाही येते आता.
आणि चक्कर मारायची.
नको बस. या या.
बाय कर बाबाला का.
बाय टाटा.
तोंड झालं बारीक.
बाय ईशा. ईश्वरी टाटा कर, टाटा. आलोय आपण दुकानावर. सांशुलकार. चला, उचला बॅग. लय खतरनाक वज झाडे. ओ मग पलीकडूनच लाव डायरेक्ट गाडी. पलीकडे पलीकडे लाव म्हणजे
2 मिनिटं स्क्रू
काय करायचं?
मोठं स्क्रू ड्रायव्हर काढलं.
चला.
कोणतं हे वाला उपर चेक करायला
ते ॲप भाऊ आहे ना, एवढा दिवस झाला आता तरी मी फोन नाही लावी.
ओंकार
तुम्ही तुमचं काम आहे का नाही आणून द्यायचे मला तेवढं सांगा बरं.
चल्या.
शिवाय मला आहे ना तिथून सांगा ना, एक काम करा, त्याच्याकडे तुम्ही आता जा, त्याला मला पोल्टर करून त्याचे पैसे मी देऊन टाकतो.
तर मित्रांनो, आपला नवीन ब्लॉग मध्ये स्वागत.
पाठवून द्या बरं अर्जंट
बोल बोल.
म्हणजे मला अर्ध्याच्या एक घंट्याच्या आतमध्ये तुम्ही येऊन घेते बरं का.
मला मला नाही येत बोलता, म्हणून नाही मजा घ्या रे तुम्ही.
काय मी मजा घ्यायला राव.
हा, त्या पोल्टर करा, त्याचे पैसे जेव्हा लागणार तेव्हा मी देऊन टाकतो.
काय मजा यार, मला ब्लॉग बनवता येत नाही यार, आम्हाला सपोर्ट करत नाही यार कोणी, काय सांगा तुम्हाला.
तू ब्लॉग चालू केलेस?
मग
पोल्टर कर पण त्याला पोर्टर
कधी?
दैवत कार डेकोर म्हणून आपली एक इंस्टाग्राम ID आहे, तिला तर सर्वांनी फॉलो करा.
ते एक ऍप आहे, माल पाठवतो इकडून तिकडे तिकडून तिकडे.
ब्लॉग कोणत्या चॅनलवर?
ते चॅनलचं नाव ओम शेठ सांगते ना, ओम शेठला विचारा, ओम शेठच्या आले.
अर्ध्या एक घंट्यामध्ये समजून मला बस, ठीक आहे. मला अजून सध्या काय नाही माझ्याकडे.
चॅनल कोणाचं आहे?
चॅनल
नाही ना.
कोणाचं आहे?
एक मिनिट, अरे मला विचारून नाही गुप्तामध्ये ते पाहतील ना चॅनल वाले सगळे. तर.
परत आपल्याकडे आलेली आहे फोर्ड फिगो. या गाडीला सीट कव्हर टाकायचे, बघू शकता. फोर्डची गाडी आहे, जुने सीट कव्हर असे आहे तिचे.
म्हणजे हे असं दबलेलं नाहीये ना?
सीट कव्हर नाही नाही, प्लेन आहे ते.
हा.
ते डीप न मारल्याचं कारण आहे, डीप न मारल्यामुळं तसं दिसतंय तुम्हाला.
अच्छा, मग
सीट तसंच असतं, शेप येतो तो.
आणि संजय भाऊ.
हे सीट कव्हर टाकायचे आपल्याला, बघू शकता. हे सीट पहिले जुने जुने सीट कव्हर फाटलेले आहेत, बघू शकता. हे सीट कव्हर टाकायचे आपल्याला. चला खोला गाडी. होम शेट व्ह्युअर्सला, आपल्या बघणाऱ्यांना सीट कव्हर दाखव ना एकदा. अरे हो, धरू आम्ही 2 मिनिटं असं. हे सीट कव्हर टाकायचे आपल्याला. हा चला आता आता काढा प्रश्न मग आता काय काय द्या. तर मित्रांनो आपण फिटिंग चालू केलेली आहे. जरा क्लिपा घ्या, पक्कड घ्या. आपले ओम शेड बघा असे बसलेले आहेत, मस्त फिटिंग बिटिंग चालू केलेली आहे. सगळ्यात पहिले फिटिंग करण्यामध्ये ना सगळ्यात पहिले आम्हाला काम करावं लागतं ते तुमचं सीट फाडावं लागतं. तुम्हाला दाखवतो आज सीट कसं फाडतात. हे बघा, हे तुमचं सीट आहे, हे आमची ब्लेड आहे. डायरेक्ट जाते ब्लेड याच्यात आणि ओके.
डन. सीट फाडून टाकलेलं आहे आपण. फाडून म्हणजे ते शिलाई उधळावं लागते. आणि ह्याच्या आतमध्ये ही जी तुम्हाला तार दिसते, ह्या तारीला त्या सीटामधली तार अटॅच करावं लागते, तेव्हा होती बकेट फिटिंग. कळलं का? कोणतंच काम सोपं नसतं आणि कोणतंच काम अवघड नसतं, ध्यानात ठेवा.
सोपं असतं ते अवघड नसतं, ते सोपं असतं ते अवघड नसतं.
काय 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 परत एकदा म्हण.
एकदाच असतो डायरेक्ट, समजून जातो मी. काजळ. <laughs>
काजळ लावलंय मम्मी ना आज, नजर लागायली म्हणून पोरांना. चला बघूयात फिटिंग कशी ती कशी नाही.
कसं कसं, अजून एकदा, अजून एकदा. काजळ लावलं कोणी?
मम्मी ना. तुला पण लावलंय, इकडे बघ, तुला पण लावलंय.
त्या वासात, त्या वासात.
फिगोचं सीट कव्हर झालेलं आहे. फिगोचे सीट कव्हर फिटिंग वगैरे सगळे झालेली आहे. फक्त आता टोप आहे बाकी, तुम्हाला दाखवतो फिटिंग. हो का, अशी फिटिंग आलेली आहे. फिटिंग एवढी काही खास आली नाही, कारण की सीट कव्हर काय प्रॉपर फिगोचे नाहीत. 3+1 सीट कव्हर आहेत, आपण फिगोला टाकलेले आहेत. मला लागली भूक, डब्बा तर आणलेला आहे, बघूया जेवण करूया. आपण एडिट करत बसलो होतो. आता काशीनाथनं काम दिलेलं आहे. बलेनोचं फ्रेम आपल्याला अभिषेक कार डेकोरवर द्यायचे. चला जाऊयात. हे ओला चालवणार आहे आज मी. ओलाची लय खराब झालेली आहे. चला जाऊयात, निघूयात. चला मित्रांनो जाऊयात घरी. वेळ झालेला आहे, 7:30 8 वाजायला आलेत आणि निघलोत आपण घरी. आपले ओम शेठ गाडी चालवायला बसलेले आहेत. आपण पोहोचलेलो आहे घरी.
नाही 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 नाही.
नाही म्हण, नाही कर, नाही नाही कर.
डड्डनंग डड्डनंग
नाच बाई नाच. नाच नाच.
डड्डनंग डड्डनंग नाच बरं.
डंग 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 डंग.
नाही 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 कर, नाही नाही कर.
नाही नाचायचं? नाही नाही कर.
चुटकी वाजव अशी चुटकी. तू वाजव, तू वाजव.
तू वाजव, तू कर,
त्या हातानं, त्या हातानं वाजव, त्या हातानं वाजव, वाजव.
तू कर बाय, तू कर. वाजव बाई, तू वाजव. तू कर बाई. यशा तू कर, यशा तू कर, तू कर, तू कर.
असं कर, असं चुटकी वाजव.
कॅमेरा बघितलं की लाज होते. डबल, अरे डबल. हा हा चुटकी, हा चुटकी. तर मित्रांनो 2 मिनिट. तर मित्रांनो पोहोचलोय घरी, जेवण बिवणं करतो. भेटूया तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.